तर आपण मंदिर परिसरात आहोत आणि आपल्यासोबत काही खास मंडळी आहेत जे ह्या पूर्ण पालखी सोहळ्याचे खांदेकरी आहेत. तर हे नक्की खांदेकरी असतात कोण, तर हेच आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि त्यांना काही प्रश्न विचारूया, तर ते बघूया. माऊली, हे जे खांदेकरी असतात त्याचं तुम्ही एक्झॅक्टली त्याचं मिनिंग काय आहे किंवा ते कशासाठी हे वापरलं जातं?
प्रथमतः सर्वांना रामकृष्ण हरी. आम्ही खांदेकरी म्हणजे संस्थांच्या अधिकृत खांदेकरी असतो नेमलेले. आम्हाला श्रींची जेवढी तयारी करता येईल आम्ही ती सर्व करत असतो. प्रथमतः हा खांदेकऱ्यांचा मान म्हणून हा पट्टा दिलेला आहे आम्हाला.
ओके.
हो. त्याच्यानंतर आम्ही आत्ता पालखीची सजावट झालेली, 8 वाजता माऊलींचं प्रस्थान होईल. त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्हाला आदेश येतील चोपदारांचे त्यावेळेस आम्ही ती पालखी उचलतो आणि जिथं आपल्याला विसावा असेल, जिथं मुक्काम असेल त्या ठिकाणी आमचं कार्य आम्ही निभावत असतो.
म्हणजे पालखीच्या सजावटीच्या जबाबदारीपासून ते उचलण्यापर्यंत जबाबदारी तुमचीच असते?
हो, देवाच्या जेवढ्या पूजेच्या सामानापासून सगळी तयारी आमच्याकडे असते.
अच्छा,
त्याच्यानंतर सकाळची पूजा, संध्याकाळची पूजा, देवाचा नैवेद्य याची सर्व तयारी आम्ही सर्व खांदेकरी करत असतो.
अरे वा, खूपच छान. तर मला तुम्हाला एक काही प्रश्न विचारायचे आहेत, मी यांना काही प्रश्न विचारेल आणि मग आपण त्यांना काही गिफ्ट देऊया. तर खूपच साधे प्रश्न आहेत, पण त्याच्यामध्ये काही काही मार्मिक अर्थ सुद्धा आहेत, तर ते सुद्धा आपण समजून घेऊया. तर वारी ही जी सगळी वारी होते, तर या वारीमध्ये कोणता संदेश दिला जातो असं तुम्हाला वाटतं?
जिव्हाळ्याचा संदेश हा वारी ही एकात्मतेचा आहे. सर्वांनी एकजुटीने वारीचा अनुभव घ्यायचा.
बरोबर, अगदी बरोबर,
लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आदर वारी शिकवते. तदनंतर आपल्याकडनं वारीचा असा संदेश एक समानतेचा आहे.
बरोबर
सर्व धर्म समभावाचा हा संदेश दिला जातो.
बरोबर. नाही, खूपच छान, त्यांनी खूपच छान उत्तर दिले. सर, सगळ्यांनी त्याच्यासाठी नक्की टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
त्यामुळे राजबिंदू यांच्याकडून त्यांनाही आपण गिफ्ट देतोय.
मंदिर परिसरामध्ये आता आम्ही फिरत होतो, तर या मंदिर परिसरामध्ये स्वच्छता ठेवण्याचं पण काम केलं जातं. तर हे स्वच्छता ठेवण्याचं काम हे काही स्वयंसेवकांकडून केलं जातं, तर त्यांच्याशी आपण आता गप्पा मारणार आहोत. मामा, तुमचं नाव काय?
भारत.
भारत. तुम्ही इथे किती दिवसापासून आहात?
3 दिवस.
मग 3 दिवसापासून मी स्वच्छताचंच काम करताय.
हो.
ठीक आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी काही गोष्टी आहेत, त्यामुळे तर तुम्हाला त्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल.
हो ना.
तर तुम्ही काय करणार? फुगडी घालणार, अभंग म्हणणार?
हा मग, हा मग.
अभंग म्हणणार?
हो.
ठीक आहे. तर चला एक छानसा अभंग आपण त्यांच्याकडून ऐकूया. म्हणा.
ज्ञानयाचे राजे गुरु महाराज, ज्ञानयाचे राजे गुरु महाराज, म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे, म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, पायेची वाहन पायीवरी, पायीची वाहन पायीवरी, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोर परम.
वा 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 वा, छान छान छान, टाळ्या झाल्याच पाहिजेत. आणि सोबतच आपण त्यांना एक गिफ्ट सुद्धा देणार आहोत. तर
राजबिंदू यांच्याकडून आपण त्यांना एक गिफ्ट देणार आहोत.
माऊली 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 माऊली. असाच हा उत्साह अविरत चालू राहणार आहे आणि तुम्ही बघताय की प्रत्येकाच्या अंगात काही ना काहीतरी एक वेगळाच उत्साह इथे बघायला मिळतो आणि तोच उत्साह आम्ही सुद्धा कॅरी फॉरवर्ड करतोय. तर एक साथ आपण बोलूया Jai Hari Vitthal.
राजबिंदूकडून दोन गिफ्ट आहेत, ते आपण यांना देऊया.